आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात पुन्हा एकदा हालचाल निर्माण केली आहे. तो विषय म्हणजे मराठा आरक्षणाचा लढा. नमस्कार, गोष्ट छोटी पण डोंगरा एवढीमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. चला तर सुरू करूया. मराठा आरक्षणाचा लढा पुन्हा एकदा तीव्र होणार आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे कोल्हापूरमधून. काल कोल्हापुरात आंदोलनाचं एक अनोखं शस्त्र म्हणून कोल्हापूर गॅझेट आणि पेनचं पूजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम ऐतिहासिक भवानी मंडपात पार पडला आणि या पूजनासाठी स्वतः खासदार शाहू महाराज उपस्थित होते. त्यांच्या हस्तेच हे पूजन झालं. या प्रसंगी प्रसिद्ध इतिहास संशोधक जयसिंगराव पवार हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शाहू छत्रपती म्हणाले की आज आपण खंडे नवमी वेगळ्या पद्धतीने साजरी करत आहोत. परंपरेनुसार आज आपण शस्त्रपूजन केलं जातं, पण भारताने आता लोकशाही स्वीकारली आहे आणि त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. संविधानाच्या चौकटीतून पुढे जावं लागेल. संविधान लवचिक आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे अडथळे आहेत ते दूर करावे लागतील. अडथळे दूर जर झाले तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहेत, असं यावेळी शाहू महाराज म्हणाले. शाहू महाराज पुढे असंही म्हणाले की अनेक पातळ्यांवरती मराठा मागासलेला आहे हे आता सिद्ध झालंय. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत हे मी गेली दोन वर्ष सांगतोय. मराठा समाजाला आरक्षण देताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी एकोणावीसशे दोनच्या आरक्षणाचा संदर्भ देत सांगितलंय की शाहू महाराजांनी काढलेल्या एका आदेशामुळे शहाण्णव टक्के बहुजनांना आरक्षणाचा लाभ मिळाला होता. मराठा समाजाला पुढे जायचं जर असेल तर समाजाने स्वतःचे पाय भक्कम ठेवले पाहिजे, असं सुद्धा शाहू महाराज म्हणाले. पुढे आरक्षणातून फक्त नोकरीवरती अवलंबून न राहता पुढे जाण्यासाठी इतर मार्गही स्वीकारले पाहिजे यावरती सुद्धा त्यांनी भर दिला. आणि एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला, तो म्हणजे मराठा आरक्षणाच्या चर्चेत एकोणावीसशे दोनच्या आरक्षणाच्या आदेशाचा उल्लेख कुठेच होत नाहीये. हे दुर्दैव आहे. हैदराबाद गॅझेट हे निजामानं केलेलं आहे. त्या निजामाला आपण तीन वेळा हरवलं, त्याच निजामाचं गॅझेट आपण का स्वीकारतो हे मला कळत नाहीये, असा सवाल सुद्धा शाहू महाराजांनी उपस्थित केला. आणि हो, अत्यंत रास्त असा हा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. शेवटी त्यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्याला नवी दिशा देण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले की मराठा आरक्षणामध्ये अजून योग्य पर्याय आणि योग्य मार्ग निघालेला नाहीये. कोल्हापूर गॅझेट लागू करण्याचा लढा हा आजपासून सुरू होत आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत शासनाला दिशा देण्याचं काम आता कोल्हापूरकर करतील आणि हा लढा हळूहळू मोठा होत जाईल, असं यावेळी शाहू महाराज म्हणाले. तर मराठा आरक्षणाचा हा नवा अध्याय कोल्हापूरमधून सुरू झालाय. कोल्हापूर गॅझेटच्या माध्यमातून हा लढा आता कोणत्या दिशेने जातो आणि यावरती सरकारची भूमिका काय असते हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींवरती नेमकं तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.